चौसष्ट कोटी साधारण अपेक्षित धरलेला आहे. त्याच्यामध्ये राज्याच्या कर महसुलामध्ये देखील पंचवीस सव्वीस मध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत आम्ही चार लाख सत्याहत्तर हजार चारशे कोटी इतका अंदाज आहे. त्या कर महसुलामध्ये साधारण तेरा पॉईंट सदुसष्ट टक्क्याची वाढ आहे. त्याच्यामध्ये महसुली खर्चामध्ये देखील गेल्या वर्षीच्या तुलनेनं आम्ही महसुली खर्च सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटी आमचा अपेक्षित धरलेला आहे, त्याच्यात सोळा पॉईंट एक्क्याऐंशी टक्के वाढ आहे. अशा पद्धतीनं हा अर्थसंकल्प आम्ही त्या ठिकाणी सादर केलेला आहे. आम्ही यावेळेस अर्थसंकल्प सादर करत असताना साधारण उद्याची पाच वर्ष मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं होतं की उद्याची पाच वर्ष डोळ्यासमोर ठेवून ज्याच्यातनं भांडवली गुंतवणूक आहे, ज्याच्यातनं मोठ्या प्रमाणावर आपलं स्थूल उत्पन्न देखील वाढायला मदत त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्यातनं रोजगार निर्माण होणार आहे, अशा गोष्टीला आपण त्या ठिकाणी प्राधान्य देऊ आणि तेच करण्याचा प्रयत्न आमच्या या अर्थसंकल्पात आम्ही केलेला आहे. मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची, साधारण राजकोषीय तूट ही नेहमी सांगितलं जातं की ती तीन टक्क्याच्या आतमध्ये असली पाहिजे, तीन टक्क्याच्या पेक्षा जास्त जाता कामा नये. यावेळेस पण आम्ही ती दोन पॉईंट शहात्तर टक्के इतकीच अंदाजे त्या ठिकाणी केलेली आहे, म्हणजे तीन टक्क्याच्या आतमध्येच आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे. आज आजच्या घडीला राज्याच्या स्थूल उत्पन्नाचं मी साधारण महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर करत असताना देशाच्या पण वेगवेगळ्या राज्यांची माहिती घेतली, त्याच्यामध्ये स्थूल उत्पन्न आता आपलं झालेलं आहे एकोणपन्नास लाख एकोणचाळीस हजार तीनशे पंचावन्न कोटी आणि हे कर्ज राज्याच्या स्थूल उत्पन्नाच्या आपलं जे कर्ज आहे ते कर्ज राज्याच्या स्थूल उत्पन्नाच्या आतमध्ये असलं पाहिजे पंचवीस टक्क्याच्या, आपलं आहे ते अठरा पॉईंट सत्याहत्तर आहे. संपूर्ण देशामध्ये वीस टक्क्याच्या आतमध्ये असणारी दोनच राज्य आहेत, एक म्हणजे गुजरात आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्र. बाकीची तर वीस टक्क्याच्या पुढे आहेत आणि काही काही तर पंचवीस टक्क्याच्या पुढे आहेत. तुम्ही पण जर तुम्ही माहिती मागवली तर तुम्हालाही कळेल. त्याच्यामुळं आम्ही विशेष म्हणजे एकूण कर्ज स्थूल उत्पन्नाच्या पंचवीस टक्केपेक्षा जास्त असता कामा नये, तिथं आम्ही साडे अठरा पॉईंट सत्याऐंशी टक्क्यापर्यंत ठेवलं आणि तीन टक्केपर्यंत मर्यादा वार्षिक कर्ज उभारणी करता त्याच्यामध्ये ठेवायची असते स्थूल उत्पन्नाच्या, ती आम्ही दोन पॉईंट शहात्तर पर्यंत त्या ठिकाणी ठेवलेली आहे. अशा प्रकारे हा आमचा अर्थसंकल्प आम्ही त्या बाबतीमध्ये दिलेला आहे. मी आपल्याला सगळ्यांना एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो की हा अर्थसंकल्प सादर करत असताना साधारण आम्ही कृषी क्षेत्राला देखील आपल्याला एका गोष्टीचं आश्चर्य वाटेल, परंतु गेल्या वर्षीच्या निराशजनक कृषी क्षेत्राचा विकास दर होता तीन पॉईंट तीन टक्के, ह्यावेळेस मात्र चोवीस पंचवीस मध्ये तो आठ पॉईंट सात टक्क्यापर्यंत सुधारला आणि त्याचा एक चांगला फायदा राज्याच्या स्थूल उत्पन्नाच्या मध्ये त्या ठिकाणी झाला. या विकास दरात सातत्याने वाढ करण्याकरता आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याच्या करता जे काही अली अलीकडच्या काळामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेच्या बद्दल बरंच काही बोललं जातं, त्याला आम्ही या अर्थसंकल्पामध्ये प्राधान्य दिलेलं आहे आणि त्याच्यातनं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवलं, शेती उत्पन्न मूल्यवर्धित, नंतर सिंचन सुविधा, यालाही तुम्ही जर बघितलं असेल तर मोठ्या मोठ्या जे कार्य आमचे मराठवाड्याला, विदर्भाला, उत्तर महाराष्ट्राला अशा वेगवेगळ्या भागाला मदत करणाऱ्या जे मोठे मोठे प्रकल्प होते त्याही प्रकल्पाला आम्ही चांगल्या प्रकारे त्याला निधी देण्याचं काम केलेलं आहे. विजेची गरज भागवण्यासाठी देखील सध्या जगामध्ये सौर ऊर्जाला प्राधान्य दिलं जातं, त्या पायाभूत सुविधा देखील आम्ही या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं त्याला जास्तीत जास्त प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वस्तू व सेवा कराला देखील राज्यात होणाऱ्या उत्पन्नामध्ये दरवर्षी बारा ते चौदा टक्क्यांनी त्या ठिकाणी वाढ होती. काही काही पेपरमध्ये वेगळ्या बातम्या आलेल्या त्या माझ्याही पाहण्यात आलेल्या आहेत, परंतु तसं झालेलं नाहीये. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की आता देखील आपलं उत्पन्न हे साधारण फेब्रुवारी पंचवीस आता गेल्या फेब्रुवारीपर्यंत आपण सोळा टक्के सोळा पॉईंट तीन टक्के आपलं जास्त आहे. तामिळनाडूचं आठ टक्के, युपीचं सहा पॉईंट सात टक्के, गुजरातचं नऊ पॉईंट एक टक्के, कर्नाटकचं पाच पॉईंट दोन टक्के, हरियाणाचं सोळा पॉईंट दोन आहे आणि आपलं सोळा पॉईंट तीन आहे. अजून मार्च बाकी आहे आणि दिल्लीचं बारा पॉईंट नऊ आहे. अशा पद्धतीनं मेजर स्टेट ग्रॉस रेव्हेन्यू हा देखील जीएसटीचा आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी बघायला मिळेल. हे सगळं करत असताना आम्ही थोडासा काही टॅक्स वाढवलेला आहे, परंतु तो वाढवत असताना साधारण सर्वसामान्य माणसाला त्याचा कुठला भार पडेल, ज्याची ऐपत आहे कर देण्याची अशांच्याकडनंच तो काढण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्याचबरोबर त्यावेळेस आम्ही एक अजून एक योजना ही अभय योजना आणलेली आहे. माझ्या आतापर्यंत वेगवेगळ्या सरकारांनी तीन अभय योजना आणलेल्या होत्या, जे आपल्या पूर्वी सेल टॅक्स होता वगैरे ते असताना. आता मात्र ते तसं न करता साधारण आपण फक्त महाराष्ट्र कर आणि शास्ती किंवा विलंब शुल्क हे सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांचे म्हणजे केंद्र सरकारशी संबंधित आणि राज्य सरकारशी संबंधित जे आहेत उपक्रम त्यांच्याकरता थकबाकीची तडजोड करण्याबाबत हे अभय योजना ही आणलेली आहे. त्याचबरोबर आम्ही त्याच्यामध्ये जे काही केलेलं आहे त्याच्यात एक चांगला त्या अभय योजनेमध्ये फायदा होईल असा आमचा अंदाज आहे आणि त्याच्यामुळं जाणीवपूर्वक हे केलेलं आहे.
आम्ही जे काही बाकीचे दर जे सीएनजी, एलपीजी या वाहनांवरचे वाढवलेले आहेत ते इतर राज्यांच्या तुलनेने आपले आज देखील कमीच आहेत. इलेक्ट्रॉनिक वाहनावर मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं होतं की बाबा तीस लाखाच्या वर वाहनं ही जरा श्रीमंत लोक घेत असतात, तर त्याच्यावरच आपण तो टॅक्स त्या ठिकाणी लावा. तीस लाखाच्या आतल्या ई व्हेकलला आम्ही कुठल्याही प्रकारचा टॅक्स हा लावलेला नाहीये. ही पण बाब तशा पद्धती तशा पद्धतीनं एक सर्वसामान्य माणसांना दिलासा देणारी अशा प्रकारची आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे आम्ही यावेळेस मात्र आमचं काय पूर्वी काय होतं, महाराष्ट्रामध्ये जे क्रेन्स, कॉम्प्रेसर, प्रोजेक्टर, एक्सकॅव्हेटर हे विकत घ्यायचे त्यांना जे काही पैसे द्यावे लागायचे ते टप्प्याटप्प्याने द्यावे लागायचे. तुम्हाला आठवत असेल पाठीमागच्या काळामध्ये तुम्ही आम्ही जी वाहनं वापरतो लाईट मोटर व्हेकल त्यांचाही दरवर्षी जाऊन टॅक्स भरावा लागायचा, परंतु नंतर ते बंद केलं आणि एक रकमी केलं. तसं आता ते वाहन विकत घेत असतानाच आम्ही एक रकमी टॅक्स लावायचा निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये साठ टक्के दराने तो लागू करण्याचा निर्णय केलेला आहे. आम्ही माहिती आजूबाजूच्या राज्यांची घेतली, त्यात गोवा पण वन टाइम टॅक्स लावतो, तामिळनाडू पण वन टाइम त्यांचा नऊ टक्के, तामिळनाडूचा आठ टक्के, कर्नाटकचा असं सहा सात टक्के, राजस्थानचा साडेआठ आणि सात टक्के, अशा पद्धतीनं आपण मात्र त्याच्यामध्ये सात टक्के टॅक्स लावलेला आहे. असं साधारण म्हणजे जिथं कुठं आपल्याला टॅक्स लावून काही उत्पन्न वाढवता येईल तोही प्रयत्न राज्य सरकारने केलेला आहे. आणि आम्ही अर्थसंकल्प सादर करत असताना ज्या मूलभूत महत्वाच्या गोष्टी आहेत त्याला आम्ही अतिशय महत्व हा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे विकसित भारत, विकसित महाराष्ट्र या सूत्रानुसार विकास चक्राला गती देण्याच्या करता हा अर्थसंकल्प यंदाचा महायुतीच्या सरकारने जनतेच्या समोर ठेवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये राज्याच्या शाश्वत आणि सर्वसमावेशक विकासाची रूपरेषा ही आम्ही त्या ठिकाणी तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या ज्या काही योजना आहेत त्याचाही जास्तीत जास्त बेनिफिट कसा आपल्याला करून घेता येईल याकरता देखील आम्ही एक वेगळी यंत्रणा त्या ठिकाणी निर्माण करतोय. आणि केंद्राच्या बिनव्याजी पन्नास वर्षाच्या मुदतीनं सव्वा लाख कोटी रुपये ते यंदा वेगवेगळ्या राज्यांना मिळवून देणार आहेत, त्याच्यातनं पण जास्त हिस्सा हा आपल्या राज्याला कसा मिळेल अशा प्रकारे आमचा सगळ्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे. तुम्ही जर बघितलं तर आम्ही रस्ते मग वेगवेगळे असतील, म्हणजे राज्यमार्ग असतील, आमचे व्हीडीआर असतील, ओडीआर असतील, ह्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या रस्त्यांना आणि काही काही बाबतीमध्ये तर आम्ही कॉन्क्रीटचे रस्ते करायचं ठरवलेलं आहे. जे बारकी गावं आहेत ती महत्वाच्या रस्त्यांना जोडण्याच्या करता त्याही करता आम्ही भरीव अशा प्रकारची तरतूद ही निश्चितपणे केलेली आहे. तसंच महाराष्ट्र टेक्स टेक्निकल टेक्स्टाईल मिशन याची आम्ही स्थापना केलेली आहे. सामूहिक प्रोत्साहन योजनेअंतर्गत यावेळेस आम्ही सहा हजार चारशे कोटी रुपये प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की गडचिरोली जिल्हा हा स्टील हब होऊ पाहतोय. तिथं खूप मोठ्या माइन्स मध्ये स्टीलचं जे रॉ मटेरियल असतं ते मिळालेले आहे. त्याच्यावर तिथं रस्ते चांगले करणं नितांत गरजेचं होतं. त्याकरता पाचशे कोटी रुपयाचे कॉन्क्रीटचे रस्ते आम्ही त्या भागामध्ये करण्याचा निर्णय त्या घेतलेला आहे. अशा खूप काही चांगल्या गोष्टी आणि विमानतळ किंवा रेल्वे किंवा मेट्रो किंवा जलवाहतुकीच्या करता, बंदराच्या करता, जेटीच्या करता, त्या सगळ्या गोष्टीच्या करता किंवा मुंबई इतकी महत्वाचे आर्थिक केंद्र केंद्राचं आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे, त्या मुंबईच्या बाबतीमध्ये देखील जे जे काही सुलभता येण्याच्या करता करोडो रुपयाचे महत्वाचे प्रकल्प आम्ही त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न या निमित्तानं केलेला आहे. वाढवण बंधारा तर झाल्यानंतर तर खूप मोठा आमूलाग्र बदल तुम्हाला महाराष्ट्रामध्ये झालेला त्या ठिकाणी पाहायला मिळेल आणि त्याच्यामुळे तिथं पण अधिकचं लक्ष देऊन तिथं तिसरं विमानतळ हे आपल्याला कसं मुंबईचं करता येईल अशा पद्धतीनं आम्ही राज्य सरकारने त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. अशा बऱ्याच काही गोष्टी आम्ही कुठल्याही घटकाला या सगळ्या योजनांच्या बाबतीमध्ये कुठं असं वंचित ठेवलेलं नाहीये. आम्ही प्रत्येकाचा विचार या अर्थसंकल्पामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी मगाशी सांगत होतो की राज्यातले महामार्ग असतील, बंदरं असतील, विमानतळ असतील, जलमार्ग असतील, बस वाहतूक असेल, रेल्वे असेल, मेट्रो असेल, या सर्व दळणवळण क्षेत्राची पुरेशी अर्थसंकल्पीय तरतूद आम्ही त्या ठिकाणी केली आणि दर्जेदार ग्रामीण रस्त्यासाठी राज्य महामार्ग जिल्हा स्तरांना देखील सर्वाधिक आर्थिक पाठबळ देण्याच्या करता अतिशय आग्रह मुख्यमंत्री आणि आमच्या सगळ्या मंत्रिमंडळाचा होता, ते पण आम्ही त्याच्यामध्ये व्यवस्थित पार पाडण्याचा प्रयत्न हा या निमित्तानं केलेला आहे.
दादा, लाडकी बहीण योजनेला
नंतर.
तिघा.